महाराष्ट्र विधानसभा निवडणूक आपण आता पाहतोय आणि आपण आता जोगेश्वरी पूर्वमध्ये आलो आहे. हा रवींद्र वायकरांचा अड्डा आहे, जे आता खासदार झालेले आहेत. आणि तो त्यांचा इतका स्ट्रॉंग अड्डा आहे की विचारू नका तुम्ही. रवींद्र वायकर म्हणजे जोगेश्वरी असं ते संस्थान असतं ना एखादं संस्थान, ते पूर्वी संस्थानिक असायचे, तसं हे रवींद्र वायकरांचं संस्थान आहे. ते मातोश्री स्पोर्ट्स क्लब जे आहे ना, जिथे राणेंनी बंड करून आमदारांना डांबून ठेवलं होतं काँग्रेसच्या, तिथे मी गेलो होतो राणेंना भेटायला. आणि तिथे ते सीताराम गंधाट वगैरे, माझ्यासोबत समीर नंदे होता माझ्या सहकारी. स्पोर्ट्स क्लबमध्ये गेलो, हे ह्यांचंच आहे, रवींद्र वायकरांचंच आहे. गेलो तिथे सगळे डुंबत होते, सीताराम गंधाट वगैरे सगळे लोक. तर मी एकदम स्पष्ट, परखड आणि खरं बोलणार असल्यामुळे आणि माझा ॲक्युरेसी असल्यामुळे राणेंनी वेळ दिली मला, पण राणे मला टाळलं राणेंनी. स्पोर्ट्स क्लबमध्ये गेल्यानंतर मी वेळ वाट पाहिली, पण नंतर मी 10 मिनटं दिली राणेंना. पण त्याचा सेक्रेटरी पळत पळत आला मागे की साहेब जेवत होते, सॉरी सॉरी, पण आम्ही चाललो आहे. आणि त्यांना मी 2 लेख लिहिले की राणे हा विश्वासमत ठराव हारणार, म्हणजे विलासराव जिंकणार. तर पद्माकर वळवी म्हणून तेव्हा ते मातोश्री बाळासाहेबांसोबत जेवले होते. तर नंतर ती पळापळी झाली वगैरे, बाथरूममधून पळून गेले वगैरे, बरंच काही झालं सगळं नाटक. तर हे रवींद्र वायकर त्याची केंद्रस्थानी होते तेव्हा. आता ह्यांचं बघा 2009मध्ये जर तुम्ही बघितलं ना वायकरांचं, 15 वर्षाचा रेकॉर्ड बघा, शिवसेना 64,000 मतं पडली त्यांना. तेव्हा काँग्रेसला काहीतरी 36,000 मतं पडली आहेत आणि मनसेला 26,000. म्हणजे 2009ला मनसे फार जोरात होती. मुंबईच्या 6च्या 6 लोकसभा युतीने ज्या गमावल्या आणि ज्या काँग्रेसला मिळाल्या त्या मनसेमुळेच मिळालेल्या आहेत. 2014मध्ये बघा हे सगळे वेगवेगळे लढलेले आहेत. वायकरांना बघा 72,000 मतं पडली आहेत. म्हणजे सेपरेट झाल्यानंतर युतीपासून पण त्यांची मतं जी आहेत ना 15 ते 20 हजारांनी कमी झाली आहेत. बाकी मग इतरांना जे आहे ते काँग्रेसला काहीतरी 37 आहेत आणि इतरांना 26 आणि मनसेला 11 असं आहे. आणि 2019ची स्थिती बघा, आत्ता युती झाली 90,000 मतं मिळाली, काँग्रेसला 37. पण या मतदारसंघाचं एक वैशिष्ट्य असं आहे की नोटाची म्हणजे नन ऑफ the above जे बटन असतं EVMवर, त्याच्यात 12,000 मतं जी आहेत ती नोटाची आहेत या मतदारसंघात. बघा म्हणजे लोकांमध्ये काय एक इम्प्रेशन आहे. आता वायकर खासदार झालेले आहेत, त्यामुळे इथे कोणाला तिकीट दिलं जाईल मला नाही वाटत की भाजप त्यांच्या मिसेसला तिकीट देईल, कारण एका कुटुंबात द्यायचं नाही असं त्यांचं एक धोरण आहे. आणि ही जागा कोणाला जाईल, शिंदेंना जाणार असेल तर मग त्यांचा उमेदवार कोण असेल. पण एक नक्की आहे की ह्या जागेमध्ये वायकरांचाच उमेदवार येईल. म्हणजे इथे बघ, इथे गंमत अशी आहे ना की इथला उमेदवार जो आहे ना, जो वायकर ठरवतील तो निवडून येईल.
हां, जे त्याच्या डोक्यावर हात ठेवते तो निवडून येईल. म्हणजे ही स्थिती आता इथे. आत्ता अमोल कीर्तीकरांनी टफ फाईट दिली त्यांना, पण जर तुम्ही एकंदरीत वायकरांचं प्रस्थ, त्यांचा नेटवर्क जर पाहिलं, आणि याच्यात एक आणखीन एक आहे की त्यांच्याविरुद्ध जो उद्धव ठाकरे गटाचा जो कोणी लढेल ना वायकरांच्या उमेदवाराच्या विरुद्ध, मी महायुतीचा उमेदवार म्हणतच नाही आहे, एकनाथ शिंदे आणि भाजपचा उमेदवार म्हणतच नाही आहे, जो कोणी असेल तो वायकरांचा उमेदवार असेल. वायकरांना नाराज करून, वायकरांना टाळून इथे ते उमेदवारी देऊ शकत नाही. हे जसं मी मागे म्हणायचं की गेवराईमध्ये बदामराव पंडित आणि अमरसिंग पंडित हे दोघं आलटून पलटून खेळत असतात आणि 15-20 वर्ष चालले आहे. मग शरद पवार तर एकदा गमतीने म्हणाले होते की आम्ही इथं पक्ष नाहीच आहे, इथं आम्ही एक तर बदामरावांच्या सोबत असतो किंवा अमरसिंगच्या सोबत असतो. मुंडे पण म्हणाले होते की ते गेवराईमध्ये आमचा पक्षच नाही आहे. म्हणजे हे दोघंच खेळत राहतात आलटून पलटून, बदामराव अमरसिंग चालत राहतात त्यांचं. ते पंडित सभेत संचार असा एक श्लोक आहे ना, ते पंडित हे आहेत, ते दोघं पंडित फार इंटरेस्टिंग लोक आहेत, मला फार आवडतात तसे लोक, पक्षालाच खेळतात ते, ते कोणाच जुमानत नाही. ते वायकर ना हे जुमानणारे ग्रस्त नाही, ते ते तिथे ते आणणार त्यांचा माणूस. ते उद्धवचं पण आता ते काही चालणार नाही, आता काही ते उद्धव गटात पण नाहीत आणि उद्धव त्यांना काही फार ताकद देऊ शकणार नाही आणि ते उद्धवला पण काही सहानुभूती दाखवणार नाही, त्यांचे हितसंबंध वगैरे सगळं सोडून द्या. तर थोडक्यात स्थिती अशी आहे की काँग्रेस आणि महाआघाडीला तिथे चान्स नाही आणि त्या महायुतीला पण चान्स नाही. इथे वायकरांचाच माणूस येणार, जो कोण येणार तो त्याचा वारसदार असेल, मानसपुत्र असेल, जे कोणी असेल ते असेल. तर थोडक्यात जोगेश्वरी पूर्व म्हणजे वायकर असं तुम्ही कॉन्सेप्ट टाकून द्या. ठीक आहे, चला धन्यवाद.